शहापूर तालुक्यातील रणरागिणी म्हणून ओळख असलेल्या रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड यांना नुकतेच यशस्विनी जनसेवा संस्थेतर्फे समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. वंचित घटकांसाठी तसेच बहुजन समाजासाठी सातत्याने लढा दिल्याची दखल घेऊन त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापिका असलेल्या ज्योतिताई यांनी संघटनेच्या माध्यमातून विविध आंदोलनांतून लढा दिला आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेल्या अधिकारांचा वापर करून त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडली. मुंबई नाशिक महामार्गावरील पुलासाठी आंदोलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शहापुरातील स्मारकासाठी केलेले दोन ते तीन महिन्यांचे घर छोडो आंदोलन, हजारो महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरून केलेले आंदोलन, महिलांना रोजगार मिळवून देणे, कौटुंबिक छळ रोखणे अशी अनेक कामे ज्योतिताई यांनी संघटनेच्या माध्यमातून केली आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन अंबड येथील यशस्विनी जनसेवा संस्थेतर्फे समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारामुळे आणि केलेल्या कामाची दखल घेतल्यामुळे आपल्याला समाजकार्य करण्याची तसेच आंबेडकरी चळवळ आणखी पुढे नेण्याची ऊर्जा मिळाली, असे यावेळी ज्योतिताई गायकवाड यांनी बोलताना सांगितले.
आदरणीय ज्योतिताई गायकवाड यांना मानपत्र अर्पण करण्यात येत आहे.
सर्व सर्व महिला या ठिकाणी यांच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने देण्यात येत आहे..